काय कर, गाई घे, सगळं घे आणि तू कुठे जाय? यमुनेच्या तीरी जाय. आणि मग देवाने घेतली धेनू. काय घेतली? काय घेतली? मग तोंड चांगलं नाही वाटू राहिलं का तुम्हाला? मग इकडे पाय ना. काय घेतली? धेनू. धेनू म्हणजे काय? वेणू म्हणजे बासरी. एक घेतली बासरी आणि एक घेतली धेनू. चला, हात वर करा सर्वांनी, जोरदार भजन करायचे आहे. राधे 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 मुकुंद मुरारे.
राधे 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 मुकुंद बिहारी.
राधे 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 मुकुंद मुरारे.
राधे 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 मुकुंद बिहारी.
वाजवितो कान्हा वेणू श्रीहरी.
वाजवितो कान्हा वेणू श्रीहरी. वाजवितो कान्हा वेणू श्रीहरी. राधे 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 मुकुंद बिहारी. राधे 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 मुकुंद बिहारी.
राधे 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 मुकुंद बिहारी. राधे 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 मुकुंद मुरारे.
राधे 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 मुकुंद मुरारे.
सगळ्यांना नेलं. भगवान परमात्मानं गाई घेतलं, खांद्यावर कामड घेतली, एका हातामध्ये काठी घेतली. भगवान परमात्मा यमुनेच्या तीरावर, गोवर्धन पर्वतावर आपल्या गाई चरायला नेल्या. देव म्हणे, एकटाच जाऊ काय? एकटाच जाऊ काय? नाही, एकटा जाण्यात फायदा नाही आहे. मग कोणाला संग संग? मग सांगतात, गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सवंगडी म्हणा.
गाई गोपाळ सवंगडी म्हणा.
गाई गोपाळ सवंगडी म्हणा. गाई गोपाळ सवंगडी म्हणा.
गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सवंगडी म्हणा. गाई गोपाळ सवंगडी म्हणा. गाई गोपाळ सवंगडी म्हणा. गाई गोपाळ सवंगडी म्हणा.
सगळ्यांना घेतलं, गाई, गोपाळ आणि सवंगडी, सगळ्याला घेतलं. गाई तिकडे चरून राहिल्या आणि हे बसले. कृष्णा, काय रे, गमून नाही राहिलं ना राजा? काहून, काय झालं? बसल्या बसल्या गमत नाही. मग काय करता? खेळ खेळता का रे चांगले चांगले? हो हो, चला खेळ खेळू. कोणते कोणते? मग सारे लोक उठले, गोल केला आणि खेळ सुरू केला. हो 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 हो, खेळ मांडला लगोरी. खेळ मांडला लगोरी.
खेळे कान्हा नाना परी, खेळे कान्हा नाना परी.
खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू.
खेळ विटी दांडू
खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू.
नाना तऱ्हेचे खेळ भगवान परमात्मा खेळला. आता सगळे देव मुलं म्हणतात, सगळे सवंगडी म्हणतात, देवा आता काय लागली? लागली काय? लागली काय जी? नाही, झाला झाला, टाइम झाला, मलाही समजते, झाला, आता शेवटचं झाला. देवा भूक लागली ना जी? देव म्हणते भूक लागली काय? चला बसा गोल गोल. बसले गोल गोल. चला आपापल्या शिदोऱ्या काढा. देवानं काला केला शिदोरीचा, संतांनी काला केला दही आणि लाईचा, आणि तुम्हाला ना आम्हाला काला करायचा आहे जीव. तुम्ही काय आहे? जीव. आणि तो काय आहे? शिव. जीव आणि शिवाचा काला, त्यालाच म्हणतात काला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सगळ्यांना बसवलं. काढा रे शिदोऱ्या. काढल्या शिदोऱ्या. देवानं पाहिलं गड्या, एका मोठा लोक आहे त्याचा स्वतःचा डब्बा आणि जो गरीब आहे त्याची भाकर. मग एक लोक पंचपक्वान खाईन, एक पोरगा आणि एक पोरगा चटणी मीठ भाकर फेके, बरोबर नाही. चांगलं मोठं भांडं आणलं, सगळ्या शिदोऱ्या एकत्र केल्या आणि देवानं काय केला? काला केला. आणि जसा देवानं काला केला, सगळ्याला बसवलं, एक एक एकाच्या समोर पत्रे ठेवले आणि दिला सगळ्याले काला. सगळ्याला काला दिला. चला घ्या रे, एक एक घास घेतला. घास असा दाखवला, देवा तुझ्या हात लागला काला, पवित्र सुखी झाला. टाकला तोंडामध्ये. जसा तोंडामध्ये टाकला, अवघेची त्रैलोक्य आनंदाच्या आत, चरणी जगन्नाथ चित्त ठेवले, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
घेतला काला, मुखामध्ये टाकला. देवा, आजपर्यंत काल्या एवढं सुख आणि काळ्या एवढं तृप्तता कुठंच भेटली नाही. म्हणून हे काल्याचं सुख कुठं आहे? तर काल्याचं सुख फक्त मृत्यू लोकामध्ये आहे. स्वर्गी नाही ऐसे सुख. स्वर्गात सुख आहे का? नाही, मृत्यू लोकात आहे. म्हणून आपल्याला हा काला मिळालेला आहे. सर्वांनी या. हा हनुमान जयंतीचा तुमचे ह्या संपूर्ण सवंगडी मुलं कार्यक्रम करतात, आयोजक मंडळी कार्यक्रम करतात, त्यांना सहकार्य करा. कार्यक्रम करणं काही सोपं राहते काय? लग्न करणं सोपं आहे, पण कार्यक्रम करणं सोपं? लग्न केलं, पोरगी गेली का झोपा, कोणी म्हणणार नाही. पण कार्यक्रम करणारवाले, महाराज नाही आला रे, ढोलकीवाला नाही आला रे, पेटीवाला पहा रे, परत वाजवणारे सापडले तर इन्स्ट्रुमेंट सापडत नाही, ते सापडलं तर साऊंड सापडत नाही, साऊंड सारं सापडलं, आचारी सापडत नाही, त्याच्या मागं मोठं टेन्शन राहते. म्हणून एक कार्यक्रम करणं 8-10 महिन्याभरा अगोदर नियोजन करावं लागते, तेव्हा एवढा मोठा कार्यक्रम होते. आणि तुमच्या गावामध्ये कार्यक्रम होत असतात, हे दत्तगीर महाराजची तुमच्यावर काय आहे? कृपा आहे. असाच काला भगवान परमेश्वराने केला आणि तोच काला आता आपल्याला या ठिकाणी करायचा आहे माझ्या पद्धतीनं.